आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली मयत सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी दुपारी दोन वाजता परभणी शहरातील रविराज पार्क येथे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेऊन मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई व भावाकडून त्यांची व्यथा ऐकून घेतली. सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन खासदार सुप्रिया सुळे यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना दिले आहे. यावेळी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, माजी सभापती जाकीर लाला, माजी सभापती विकास लंगोटे, राष्ट्रवादीचे गंगाप्रसाद यादव, रमाकांत कुलकर्णी, रितेश काळे आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येत उपस्थित होते. परभणी शहरात शेरे पंजाब मौलाना उस्मान लुधियानवी यांची सभा. धार्मिक विद्वान, शेरे पंजाब शाही इमाम मजलिस अहरारचे अध्यक्ष हजरत मौलाना उस्मान साहब रहमानी लुधियानवी आणि मौलाना हबीबुर रहमान सानी लुधियानवी हे सव्वीस जानेवारी रविवार रोजी परभणी शहरात येत आहे. हजरत मौलाना उस्मान रहमानी लुधियानवी यांच्या परभणी दौऱ्यानिमित्त अल खैर फाउंडेशन परभणीच्या देखरेखीखाली दोन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अंतर्गत कौम मिल्लतचे विद्वान, इमाम, वकील, शिक्षक आणि विचारवंत यांची पहिली बैठक इफ्तिखार पार्क, धार रोड, परभणी येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आली आहे. तर दुसरी सर्वसाधारण सभा प्राचीन ईदगाह मैदान, जिंतूर रोड, परभणी येथे ईदगाह मैदान, जिंतूर रोड येथे संरक्षण आणि संविधान संरक्षण या विषयावर आयोजित करण्यात आली आहे. परभणी येथे सायंकाळी सात वाजता भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. मौलाना कलंदर खान नदवी परभणी या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी असतील, तर भव्य जाहीर सभा मौलाना शेख शाहिद यांच्या देखरेखीखाली होणार आहे, ज्यामध्ये हजरत मौलाना उस्मान रहमान लुधियानवी यांचे भाषण होणार आहे. यावेळी विशेष स्थानिक वक्ते म्हणून काझी शरीयत मुफ्ती मोहम्मद सईद अनवर कासमी उपस्थित राहणार आहे. या जाहीर सभेत हजारोच्या संख्येने भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन मुफ्ती शेख तल्हा अशरफी, मुफ्ती शेख साजिद नदवी यांच्यासह अल खैर फाउंडेशन परभणीच्या वतीने करण्यात आले आहे.
किराणा दुकानावर नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यावर कारवाई. मानवत पोलिसांच्या पथकाने आंबेगाव नाका भागात कारवाई केली. किराणा दुकानातून नायलॉन मांजाची विक्री केली जात होती. पोलिसांनी एक हजार दोनशे रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. नायलॉन मांजा हा पर्यावरणासाठी घातक आहे. या मांजामुळे पशुपक्ष्यासह मानवी जीवितास हानी पोहोचू शकते. ही बाब लक्षात घेता नायलॉन मांजावर बंदी घालण्यात आली आहे. तरी देखील व्यावसायिक छुप्या पद्धतीने मांजाची विक्री करतात. मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील, पोलीस अंमलदार मुखीद शेख, मुन्ना शेख यांच्या पथकाने आंबेगाव नाका भागात कारवाई केली. या ठिकाणी एक व्यक्ती त्याच्या किराणा दुकानातून नायलॉन मांजा विक्री करताना आढळून आला. संबंधितावर मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औद्योगिक संस्थेत जिजामाता व विवेकानंद जयंती साजरा. सेलू शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत जिजामाता जयंती व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आज दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी साजरा करण्यात आला. यावेळी गोविंद काष्टे, जयसिंग शेळके, रामेश्वर गटकळ, राहुल लव्हाडे, प्राचार्य लोंढे डी एच यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी उपस्थित प्रशिक्षणार्थी यांना राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांचे कार्य व विचार तसेच भविष्यात I T I प्रशिक्षणार्थ्यांच्या संधी याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच युवा दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी K A Brahmapurkar, B D Vadse, S C Kasar, P S Joshi, M S Satarkar, Savita Gadewad, Pratham Suryavanshi, Syed Hanif, Shaikh Salim यांच्यासह सर्व कर्मचारी, प्रशिक्षणार्थी यांनी पुढाकार घेतला. Vijaya Kapse Nandigram excellence state award पुरस्काराने सन्मानित. पूर्णा तालुक्यातील धार्मिक, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात सदैव अग्रेसर राहून जनसामान्यामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणाऱ्या पूर्णा नगरपालिकाच्या माजी नगरसेविका विजय आप्पा कापसे यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल नांदेड येथील नंदीग्राम एक्सलन्स अवॉर्ड या मानाच्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्यांना हा पुरस्कार सन्मानपूर्वक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला.
नांदेड येथील ओम सेवाभावी संस्थेच्या वतीने देण्यात येणारा हा पुरस्कार या वर्षात विजयात शरद कापसे यांना आज दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी नांदेड येथील प्रतिभा निकेतन सभागृहात आयोजित भव्य कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंगा शिरभुये ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीत प्रज्ञाताई देशमुख, संस्थेचे धनंजय जाधव उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख शिक्षकांचा सत्कार. जिल्हा शिक्षण विभागाच्या वतीने नव्याने शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व मुख्याध्यापक पदोन्नती करण्यात आले असून यादीमध्ये बीड शिक्षण विस्तार अधिकारी भगवान ठुले, रावसाहेब कातकडे, बी एस मुंडे, शशिकांत मुंडे, वसंत फुटके, चाठाणापेठमध्ये नाबा मुंडे, परभणी मुख्यालयात गोविंद नागरगोजे, याबरोबरच केंद्रप्रमुख पदोन्नतीमध्ये विश्वनाथ भिसे, वाल्मिक सानप, विजय जोशी, बालाजी दराडे, किसन कदम, व्यंकट थेले, मुख्याध्यापक प्रमोशन यादीमध्ये सुनीता गिरधारी, शैला सिरसाट, रामराव फड, राप्तावार सुधीर, मारुती तिडके, शेषराव उटेकर, अशोक मुंडकर, व्यंकटी राऊत यांचा समावेश असल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. स्वामी विवेकानंदचे विचार युवकासाठी प्रेरणादायी, सुनील गायकवाड. अखिल भारतीय ग्राहक पंचायत व कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित बारा जानेवारी रविवार रोजी जिजाऊ व युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड, तालुका अध्यक्ष सतीश जाधव, तालुका सहसचिव मंजुषा कुलकर्णी, तालुका सदस्य निर्मला लिपणे, गृहप्रमुख प्रेरणा पवार, राजेश हाताकडे आदी उपस्थित होते. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत साक्षी साबळे तसेच राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर शीतल चव्हाण यांनी गीत सादर करून तर सानिका कांबळे यांचे मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने जयंतीचे औचित्य साधून कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील विद्यार्थिनींचे विविध स्पर्धात व खेळामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थिनीचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय ग्राहकांचे जिल्हा सचिव सुनील गायकवाड यांनी सांगितले की स्वामी विवेकानंद यांचे विचार युवकासाठी प्रेरणादायी आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.